बुलढाण्यामध्ये महापुरुषांचे पुतळे बसवण्यात आलेले आहे. महापुरुषांचे पुतळे बसवले त्याबद्दल आम्हाला आनंदच आहे, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु जे पुतळे बसवलेले आहेत त्या पुतळ्याला शासनाने परवानगी दिलेली आहे का, ही एक गोष्ट. आणि ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांचा पुतळा हा नरेंद्र मोदींनी उद्घाटन केल्यानंतर दोन महिन्यातच कोसळला, तर त्या तशा प्रकारची घटना ही बुलढाण्यात होऊ नये, त्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे का हेही तपासून पाहण्याची आवश्यकता आहे. आणि पुतळे बसवले, परमिशन आहे का, स्ट्रक्चरल ऑडिट त्याचं झालेलं आहे का, हा विषय वादाच्या भोवऱ्यात आहे. मला असं वाटतं की आत्ताच कलेक्टर साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये सांगितलं की आम्ही परमिशन दिली, कधी ते अठरा म्हणतात, कधी पंधरा सोळा म्हणतात. तर असा हा वादाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी उद्या ते येत आहेत बुलढाण्याला, त्यांचं स्वागतच आहे, त्यांनी बुलढाण्यात यावं, त्यांचा दुसरा काही कार्यक्रम असेल तो करावा. परंतु ज्या पुतळ्याचं उद्घाटन ते करणार आहेत ते पुतळ्याची काही विटंबना झाली तर याला जबाबदार कोण, ही जबाबदारी जर का मुख्यमंत्री घेत असतील तर त्यांनी खुशाल यावं, त्या ठिकाणी पुतळ्याचं उद्घाटन करावं. परंतु ही एक अतिशय गंभीर अशी घटना आहे आणि या घटनेचं गांभीर्य पाहून मुख्यमंत्र्यांनी विचार करून त्याबद्दलचा निर्णय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती या ठिकाणी तुमच्या माध्यमातून करतो आहोत.
लोकार्पण होणार आहे. या पुतळ्यांपैकी किती पुतळ्यांची परवानगी आहे आणि किती पुतळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले आहे, हे विरोधकांनी मागणी केली.
आपल्याकडे जे काही ज्याची सर्व पूर्तता झालेली आहे केवळ त्याच पुतळ्यांच्या उद्या लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. ज्याला सर्व प्रकारच्या परवानग्या आहेत, सर्व प्रकारचे शासनाच्या अटी शर्तीनुसार ज्याचं पूर्तता झालेली आहे त्याचंच आपण फक्त हे करणार आहोत. आणि उद्या सर्वसाधारणतः पंधरा ते सोळा पुतळ्यांचं आपण अनावरणाचं आपलं निश्चित करण्यात आलेलं आहे.
तर आपण गुलालबंदीचा आणि लेझर लाईट संदर्भात आदेश दिले होते, त्या संदर्भात किती कारवाई करण्यात आली आहे?
याबाबतचा सविस्तर अजूनही आपलं विसर्जनाचं काम आणि चालू आहे. मिरवणुकी अद्यापही आहेत काही ठिकाणी. आपल्या त्याबाबतचा सर्व अहवाल पोलिसांच्याकडून मागवलेला आहे. पोलिसांच्याकडून अहवाल प्राप्त होताच त्याबाबतची आपल्याला सविस्तर आकडेवारी देता येणं शक्य होणार आहे.
जसं काल जळगाव जामोद या ठिकाणी विसर्जन मिरवणुकीदरम्यान काही तणाव निर्माण झाला, सध्याची परिस्थिती?
काही किरकोळ घटना वगळता जिल्ह्यातील सर्व मिरवणुकीचे आपले सर्व शांततामय वातावरणामध्ये सर्व गणपती आपले विसर्जन झालेले आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आत्ता देखील कोणताही जातीय सलोखा वगैरे कुठलाही काय बिघडलेला नाही आहे आणि सर्व योग्य पद्धतीनं पार पडलेलं आहे. याकरिता मी सर्व जिल्ह्या आपल्या जिल्ह्यातील सर्व विविध धर्मीय सर्व बांधवांचं मी खूप खूप आभार मी व्यक्त करतो आणि हा अशाच पद्धतीचा आपल्या जिल्ह्याला शांततामय जिल्ह्याचं नावलौकिक कायमस्वरूपी प्राप्त राहावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
म्हणण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये पुतळ्यांचा समावेश आहे. आणि हे जे पुतळे आहे, महाविकास आघाडीने काल पत्रकार परिषद घेतली, या पुतळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिटची मागणी केली आहे आणि परवानगी आहे का त्यांना काहीच माहिती देण्यात आली नाही या संदर्भात.
शहरातील
कला संचालनालयाची मान्यता घेऊन ते पुतळे बनवलेले आहेत.
शहरातील आत्ताचे जे काय आपले पुतळे आहेत, अठरा पुतळे आहेत, त्याच्या संदर्भातचं परमिशन रितसर शासनाने कशा पद्धतीनं घ्यावे त्याबाबतचे शासन निर्णय काढून अटी शर्ती निर्धारित करून दिलेले आहेत.
दोन पाच मिनिटात करतो कलेक्टर ऑफिसमध्ये.
तर त्याच्याप्रमाणे सर्व पुतळ्यांच्या परवानग्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्या संदर्भात जे कला संचालनालयामार्फत देखील जे त्याचं डिझाईन अप्रुव्हल वगैरे करून घ्यायचं असतं ते देखील त्याच्यावरचे करून घेतलेले आहे. त्याच्या संदर्भात ज्यांनी ते हे केलेलं आहे, तर बनवलेले आहेत किंवा स्ट्रक्चर तयार केलेले आहेत, त्याच्याबाबतचा देखील डिक्लेरेशन स्ट्रक्चरल रिपोर्ट त्यांनी देणं गरजेचं आहे, तर ते देखील प्राप्त झालेलं आहे. आणि त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काय प्रॉब्लेम दिसत नाही. जेवढे आपण पुतळे आपण जे करणार आहोत त्याचं ज्यांची पूर्तता पूर्ण झालेली आहे त्याचेच त्याचे पूर्ण हे करण्यात येणार आहे.
सर, स्ट्रक्चर ऑडिट आणि परवानगी आम्हाला मिळेल का?
स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भात आपल्याला ते मिळून जाईल, त्याच्यामध्ये कुठल्याही पुतळ्याचा प्रॉब्लेम नाही. ज्या पद्धतीचं आपलं सी ए सर्टिफाईड जसं असतं तसं स्ट्रक्चरल जे आहे त्याचं देखील सर्टिफिकेशन असतं आणि
आणि परवानग्या?
नाही सर, सव्वीस पुतळ्यांचा
स्ट्रक्चरचं परवानग्या देखील आपल्याकडं आहेत. आणि आपल्याकडं जे मी अठराच म्हणून सांगणार, त्यामुळे जेवढे आहेत मी अठरा स्पेसिफिक आकडा त्याच्या संदर्भातचं आहे. तर
काल जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये असं सांगण्यात आलं की प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगतोय की स्ट्रक्चरल ऑडिट संदर्भात जनतेला अवगत करावं, ते कला संचालनालयाची परवानगी वगैरे ते अद्यापपर्यंत काही दिलं नाही. तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, असं काय नाही, मला असं कोण काय म्हटलेलं नाही.
congress congress पक्षाने
माझ्याकडं कोणतेही यांनी स्ट्रक्चर जसं आता यांनी जसं म्हटलं तसं आता मला कोणीही म्हटलेलं नाही की स्ट्रक्चरल ऑडिटची कॉपी द्या.
काल मागणी केली असं त्यांनी सांगितलं.
असं त्यांनी सांगितलं.
मला काल मागणी म्हणजे मला पत्र दिलं त्यांना मी पत्रामध्ये कळवेन.
काल पत्र दिलं आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली त्यांनी.
त्यांनी घेतलं असेल, त्यांनी मला पत्र दिलं, त्यांना म्हटलं तुम्हाला मी नगरपालिकेकडून घेऊन देतो आणि त्यांना मी देणार आहे.
हो,
त्यांनी अशी मागणी केली की ज्याचे स्ट्रक्चर ऑडिट असेल, ज्याची परवानगी असेल त्याचे उद्घाटन करावे सीएम साहेबांनी, आणि ज्याची परवानगी नसेल त्याचे जर उद्घाटन केले आणि काही घटना घडली तर याला मुख्यमंत्री जबाबदार राहणार.
सगळं जे मी एवढंच सांगेन, जे काय आहे ते सगळं नियमाप्रमाणेच होईल आणि नियमाप्रमाणेच केलं.
सर्व जातींचे महापुरुष याच्यावरून थोडा वाद निर्माण झालेला आहे.
नगरपालिकेने जी पत्रिका काढली त्याच्यामध्ये महापुरुषांना जातीमध्ये
वाटण्याचं काम.
वाटण्याचं काम केलं.
वाटण्यात आलेलं आहे.
माझ्या माहितीप्रमाणे नगरपालिकेनं ऑफिशियली जी कोणती जी काय पत्रिका केलेली आहे त्याच्यामध्ये कशाचा त्याचा उल्लेख नाही. जी कोणती तुम्ही जी म्हणत असाल ती अन्य कोणी केले असेल, ऑफिशियल स्वरूपाची ऑफिशियल स्वरूपाची जी अप्रूव्ड कॉपी आहे नगरपालिकेची, भले नगरपालिकेचं नाव असेल म्हणजे डझंट मीन की हे आहे, परंतु जे ऑफिशियल स्वरूपाचे जे आहे त्यामध्ये कुठलाही कंटेंट नाही, जो राजशिष्टाचाराप्रमाणे आहे त्याच्यामध्ये प्रमाणच व्हायला पाहिजे.
नाही, नगर
ज्या पद्धतीची पत्रिका आपण मी केली आहे that is protocol approved, none other than that is considered as a official.
नाही, नगरपालिकेने पहिली प.
त्यामुळं कोण?